आणि जसं की आपण आज आलो आहे श्रीरामपूरमध्ये एक गोठ्यावर, जिकडं की एक नंबर ब्रीडिंगचं काम चालतं. तर ते सर जसं येत आहे अजून, तुम्हाला एकदा मी फार्म दाखवून देतो. आता हे एंट्री गेट आहे, तसं तुम्ही बघू शकता. इकडे बाहेर भोत वगैरे भरलेले आहे मुरघासाठी. तुम्हाला एकदा मुरघास पण दाखवून देतो क्वालिटी. आणि जसं की आता एंट्री गेट आहे फार्मचं, तुम्ही बघू शकता. आणि हा मध्ये फार्म आहे. आता जसं आपण मध्ये घुसलो, हे बघू शकता तुम्ही, ही कुट्टी मशीन आहे इकडं आणि चारा पण कुट्टी केलेला आहे. तुम्हाला आधी मी दाखवून देतो, कारण ते सर अजून आलेले नाही. ते आल्यानंतर आपण पूर्ण माहिती घेणार आहे ब्रीडिंग बाबत, पूर्ण फार्म बाबत, त्यांचा एक्सपिरियन्स किती दिवसाचा आहे काय सगळं तुम्हाला सांगतोच मी. पण जसं तुम्ही बघू शकता, आता इकडं आणि इकडं असे दोन भाग केलेले आहेत ना, तर हा एक भाग आहे, जसं तुम्ही बघू शकता. ते टोटल गाय किती काय वगैरे ते सगळं आपल्याला माहिती भेटेनच. एकदा तुम्हाला पूर्ण गोठा दाखवून देतो मी. जसं की तुम्ही स्ट्रक्चर बघू शकता, एकदम आधुनिक पद्धतीने केलेलं आहे. आणि हा भाग कोणता आहे आता आणि इकडं कोणता आहे, इकडं तुम्हाला पूर्ण कालवडी दिसत आहे. इकडं ब्रीडिंगवर जे काम झालेलं आहे जसं तुम्ही बघू शकता, हा पार्ट आहे. आणि इकडं जसं मला तरी वाटतं पूर्ण दुधाच्या गाई आहे. आता इकडं किती लिटरपर्यंत गाई आहे, ब्रीडिंगवर काम कसं चालतंय काय नाही, आपण सगळ्या ह्या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहे. मग मी ऐकलं होतं, जसं मला एखाद्यानं सजेशन दिलं होतं का या फार्मवर तुम्ही जा, खूप दिवसापासून यांचं समजा ब्रीडिंगवर काम चालू आहे. आणि आपलं जे संगमनेरला मागं कृषी प्रदर्शन वगैरे जे होतं, मिल्किंग कॉम्पिटिशन वगैरे, तिकडे यांना जवळपास नंबर बी काढला असं मी ऐकलं होतं. तसं तुम्ही कालवडी बघू शकता, एकदम टॉप क्वालिटीच्या कालवडी. आता ह्या कोणत्या सिमनच्या आहे, काय आहे, कितवं जनरेशन चालू आहे फार्ममध्ये, सगळी माहिती आपण घेऊच. जोपर्यंत सर येत नाही तुम्हाला मी गोठा पूर्ण दाखवून देतो, तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे इकडं कालवडीवर काम चालू आहे. आणि जसं लॉक सिस्टीम तुम्ही बघू शकता, जेव्हा चारा वगैरे खायचं राहील तेव्हा अशी लॉक सिस्टीम केलेली आहे ना. तर असा गोठा आहे आणि पूर्ण जसं गोठ्यामध्ये नारळाचे झाडं वगैरे तुम्ही जसं बघत असाल. आणि तुम्हाला एक आता हे तर झालं पूर्ण गोठ्याचं, त्यानंतर तुम्हाला मिल्किंग पार्लर पण दाखवतो मी. हे जे आता हे मिल्किंग पार्लर आहे, I think माझ्या हिशोबानं हां इकडून एंट्री आहे.
त्यानंतर काय ते पण दाखवतो तुम्हाला. जसं तुम्ही बघू शकता, एक दोन तीन चार आणि पलीकडून चार, म्हणजे ॲट अ टाइम आठ गाई मिल्किंग, आठ गाईचं मिल्किंग पार्लर आहे. हे बघून घ्या तुम्ही, म्हणजे सिस्टम कशी केलेली आहे. प्रत्येक तिकडून एंट्री आहे, तिकडून आल्यानंतर परत हा गेट जो आहे तो लॉक होऊन जातो इथपर्यंत. म्हणजे इकडं पूर्ण चार गाई तिकडून चार गाई, म्हणजे ॲट अ टाइम आठ गाईची मिल्किंग चालती. इकडून पण आणि तिकडून पण दोन साईड आहे गाई येण्यासाठी. आणि इकडं असं पाण्यासाठी टँक केलेला आहे यांना, तुम्ही बघू शकता. आणि इकडून एंट्री वाटतं, इकडून पण गाई येत असेल कदाचित आणि तिकडून पण. तुम्हाला जसं मध्ये जाऊन दाखवतोच मी. हे पूर्ण असा हा एरिया, आता हा कोणता एरिया आहे काय हे आपण सगळं बघणारच आहे. नेमकं ड्राय एरिया आहे का काय. आणि इकडे पूर्ण समजा हे दुधाचे गाई वाटतंय मला, जे की आता ताजा चालू असेल. पूर्ण बघू शकता तुम्ही, असं पूर्ण गोठा आहे. स्ट्रक्चर दाखवतो मित्रांनो, स्टार्टिंग पासून दाखवलं मी हे, कारण स्ट्रक्चर वगैरे कसं आहे काय हे तुम्हाला कळलं पाहिजे. आता ह्या साईडनं जसं तुम्ही बघू शकता गाई चारा खाते आता, हे बघा. तर ती हाईट जवळपास तीन एक फूट आहे आणि खाली तिकडं दोन अडीच फूट आहे. आता ही गाय बघू शकता तुम्ही. चला मित्रांनो, आता तुम्हाला पूर्ण गोठ्यात दाखवलेलं आहे मी. आता सर आल्यानंतर आपण पूर्ण इन्फॉर्मेशन घेऊ. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं नवीन व्हिडिओमध्ये. जसं की मी तुम्हाला पूर्ण फार्म दाखवलाच आहे. आता आपल्यासोबत सर आहे, खपके सर. यांचं जसं फार्मचं नाव आहे जय मल्हार डेअरी फार्म. आणि सर आता म्हणजे कसं आहे माहिती का, आपल्याला एक फार्मर जे जे नवीन व्यवसाय करताय, तुम्हाला माहिती आता दुधाची सिच्युएशन सध्या भाव वगैरे कमी पण आहे, पण जसं तुमचं नाव ऐकलंय breeding तुम्ही काम करताय, तर आम्हाला फक्त त्याबाबत मार्गदर्शन करा का तुमचं breeding तुम्ही कसं काम करताय, kalwad sangopan कसं करताय. जसं की मित्रांनो यांचं तुम्ही फार्म बघितलं ते, तर सर आता तुम्ही सुरुवात कशी केली होती?
अं, मी सुरुवात साधारणतः दोन हजार सतरापासून केली होती.
हा हा
दोन हजार सतरापासून एक गायीपासून सुरुवात केली होती. तर मी सुरुवातीला बाजारामधून एक नऊ दहा गाय घेतल्या होत्या.
हा हा कोणत्या बाजार?
पण त्या गायीमध्ये काय झालं, लोणी बाजार, अं, काही शेतकऱ्यांच्या घरून घेतल्या होत्या, काही लोणी बाजारातून घेतल्या होत्या.
हा हा
पण अं, गाई घेताना एक असं झालं का काही गायामध्ये मी फसलो सर्वसाधारणपणे बुवा समजा.
तर मग मी विचार केला बुवा गाय विकत घेण्यामध्ये काहीच माझा नाही.
हा हा
सर्वसाधारण गाय विकत घेण्यामध्ये जर समजा समोरचा व्यक्ती, कारण समोरचा व्यक्ती जर गाय विकतोय तर तो कधीच चांगली गाय विकत नाही, तो त्याच्या गोठ्यातली खराब गाय विकतो बाजारामध्ये.
हा हा बरोबर.
तर आपण काय कारण घ्यायचं, कारण आपणही आपल्या गोठ्यातली चांगली गाय शक्यतो विकत नाही, असा एक विचार मनात आणला. आणि मग तिथून पुढं कसं काम करायचं एक असा विषय केला. आणि मग एक आपण breeding वर काम करू, कारण एक चौफेर ऐकून होतो की breeding वर काम केलं, ब्रिडिंगच्या दुधा कालवडी दुधामध्ये चांगल्या येतात.
हम्म.
त्या हिशोबाने मी breeding वर दोन हजार सतरा अठरापासून काम करायला सुरुवात केली. पण माझे पहिले दोन वर्षे कुठलाही अनुभव नसल्यामुळे माझं काय breeding वर खास काम झालं नाही बुवा समजा. पण त्याच्यानंतर तिथून पुढं मग मी breeding वर चांगल्या प्रकारे काम केलं. साधारणतः ए बी एस कंपनी आणि डेन्मार्क कंपनीचे सिमेंट वापरले, चांगले चांगले बुल सिलेक्ट केले आणि त्यांचे सिमेंट मी वापरले. तर माझ्याकडे जवळजवळ चाळीस कालोरी ब्रीडच्या आहेत,
आणि टोटल गाई
सत्तर गाई आहे माझ्याकडे.
म्हणजे तुम्ही जसं लोणी मार्केटून ज्या गाई घेतल्या मग त्यानंतर खरेदी केल्याच नाही
गाईच खरेदी आता टोटल ज्या सत्तर गाई आहेत सगळ्या माझ्या घरच्या गाई आहेत तयार आता सध्या.
टोटल?
आता गोठ्यामध्ये एक सुद्धा विकतची गाय नाही आहे.
विकतची नाही. आणि तुमच्या गोट्यामध्ये समजा हायेस्ट आता जी घरी तुम्ही तयार केलेली ती आता हायेस्ट दूध किती देते?
साधारणतः माझ्याकडे आता पस्तीस लिटर पर्यंत आहेत माझ्या समजा ज्या कालोडी ब्रीडच्या चालल्यात ना, साधारण तीस बत्तीस लिटर पर्यंत दूध देत असते आता पहिल्या वेताला.
हा हा पहिलं वेताला समजा. आणि कोणत्या सिमनच्या आहेत kalwad?
Kalwad A B S, Armada, Hammer, Striker.
hammer या सिमनच्या समजा आता बत्तीस लिटर पर्यंत गेलेलं आहे.
हो.
आता जसं की मित्रांनो तुम्ही या कालवडी बघू शकता. आता हा कप्पा कोणता आहे सर नेमका? इकडे ज्या कालवडी दिसतंय आपल्याला
ह्या कालवडी तर सहा महिन्यापर्यंत कप्पा ह्या कालवडीमध्ये तर सहा महिन्यापर्यंतच्या कालवडी असतात.
हे आता सहा महिन्याचे आहे का?
हो, या सहा महिन्याच्या
आणि हे कोणकोणत्या बुलच्या आता?
ह्या सगळ्या आरमाडा बुलच्या कालवडी आहेत.
पूर्ण आरमाडा लावलेला तुम्ही सेक्सड.
हो, सेक्सल आरमाडा आहे.
तर मित्रांनो आता जसं आहे तुम्ही कप्पा बघताय आणि ह्या दोन सर
ह्या हॅमरच्या आहेत.
ह्या हॅमरच्या आहे. आता हे किती महिन्याचे आहे सर?
ह्या साधारणतः तीन तीन महिन्याच्या कालवडी आता.
सर तसं तुम्ही आता breeding वर काम करताय, जसं kalwad जन्मल्यापासून तुम्ही कोणत्या प्रकारे समजा तिथं संगोपन करता, दूध वगैरे कसं काय, पहिल्यापासून थोडक्यात माहिती द्या.
kalwad जन्माला आली का तिचा नाळ हा स्वच्छ करून तो कापून त्याला दोरा वगैरे बांधून व्यवस्थित केला जातो, निर्जन निर्जंतुक केला जातो.
हम्म. हा हा हा
त्याच्यानंतर तिचं वजन केलं जातं. सा साधारणतः kalwad किती वजनाची आहे, तिला वजनाच्या दहा टक्के चिक पाजला जातो. मग दुसऱ्या दिवसापासून तिला सकाळी दोन लिटर दूध, संध्याकाळी दोन लिटर दूध असं करत करत एक महिनाभर तिला आम्ही सकाळी तीन आणि संध्याकाळी तीन असं सहा लिटरपर्यंत नेतो.
हा हा
दुसरा महिना अडीच अडीच लिटर दूध पाजतो, पाच लिटर, आणि तिसऱ्या महिन्यामध्ये दूध कमी कमी करून तिसऱ्या महिन्यापर्यंत संपून टाकतो.
हा
तर kalwad पंधरा दिवसाची झाल्या प झाल्यानंतर तिला आम्ही काफ स्टार्टर आणि पाणी द्यायला चालू करतो.
हा
स्टार्टर ती जसं खाईन तसं तिला सवय एक आठ दहा दिवस लागते सवय लागायला. मग ती स्टार्टर खायला लागल्यानंतर थोडं थोडं पाणी प्यायला लागते, तिला पाणी पण पाजतो. आणि दोन महिन्याची झाली का मग तिला वाळेल चारा आहे. तर आम्ही आप- लसूण घास बघा, हा सुकाळ टाकलेला आहे आता हा.
मित्रांनो, जसं तुम्ही बघू शकता लसूण घास या
हा हा घास सुकून वाळवून त्यांना चारीत असतो आम्ही, वाळवून एकदम.
वाळून. म्हणजे याचा काय फायदा होतो सर नेमकं वाळून?
याच्यामध्ये पाण्याचं प्रमाण खूप असतं ना, त्याच्यामुळं हा आता कुट्टी करून हा कालवणीसाठी वाळून ठेव.
हम्म हम्म
वा- वाळेल चाऱ्यामुळे काय होतं, त्यांना पचन चांगलं होतं त्याच्यावर ना.
हम्म हा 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 त्यामुळे समजा वाळून तुम्ही देता. आणि ते किती महिन्यात झाल्यानंतर?
हो,
दोन महिन्याचे का?
अन दोन महिन्यानंतर कालवड
त्या मा माझं असं ऐकण्यात आलं होतं बा तीन महिन्यानंतर कालवडील चारा वगैरे समजा नाही दिला तर
नाही, दोन महिन्यापासून ड्राय मॅटर वाळेल भूस वाळेल चारा दिला तर चालतो दोन महिन्यापासून.
चालतो, पोट वगैरे काही सुटत
नाही, अजिबात नाही. डिवॉर्मिंग करावं लागतं वेळेवर.
नाही. डिवॉर्मिंग
कालवड पंधरा दिवस झाली का डिवॉर्मिंग, तिथून पुढे दर महिन्याला एक एक महिन्याचं डिवॉर्मिंग केल्यानंतर अजिबात पोट वगैरे सुटत नाही. आता
म्हणजे तीन महिन्यामध्ये तुमची डिवॉर्मिंग किती होते आता?
तीन चार डोस होते, म्हणजे सहा महिन्याची कालवड होईपर्यंत सहा डोस, आणि तिथून पुढं दर तीन तीन महिन्याला एक एक डोस.
चार डोस होते आणि त्यानंतर हम्म सहा डोस. बरं, आता तुमची जी साधारण kalwad आहे जसं आपण बघतोय तर किती महिन्यापर्यंत समजा ए आय साठी येते?
अं, दहा महिन्यामध्ये दहा आम्ही दहा महिने येते, आम्ही तेराव्या महिन्यात तेराव्या चौदा महिन्यात लावून टाकतो.
दहा महिन्याला हिटला वगैरे? हा
तीनशे सव्वा तीनशे वेट झालं तिच्यावर तिला लावून टाकतो.
हा हा आणि तीनशे ते सव्वा तीनशे वेट हे तुमचं किती महिन्यापर्यंत येतं?
मग साधारणतः अकरा बारा महिने होऊन जातं.
अकरा बारा महिने. जसं आता तुम्ही तीन पर तीन महिन्यापर्यंत समजा जसं रुटीन सांगितलं सगळं दुधाचा वगैरे डिवॉर्मिंग, आणि त्यानंतर कालवडीची सुरुवात कशी करता तुम्ही पुढं? मुरघास वगैरे मग स्टार्ट होऊन जातो का?
हा, सहा महिन्यानंतर तिला मुरघास आपलं काय न- निपेर असं समजा वाळेल चारा सुका चारा असं अशा पद्धतीने.
हा हा आणि खाद्य वगैरे काही?
अं, सहा महिन्यानंतर त्यांना आम्ही ग्रोवर खाद्य देतो दोन नंबरचं,
दोन नंबरचं. आणि कोणत्या कंपनीचा वापर?
हिंदुस्तान हिरा कंपनीचं ग्रोवर पशुखाद्य वापरतो.
हम्म हम्म. आणि किती किलो पर्यंत?
आता साधारणतः आम्ही ज्या आमच्या कालवडी त्यांना दीड दीड किलो देतो, संध्याकाळी दीड किलो आणि सकाळी दीड किलो, एका कालवडीला तीन किलो.
सकाळी तीन किलो म्हणजे खाद्य जातच तुमचं.
हो,
सहा महिन्यापर्यंत ते किती महिन्यापर्यंत चालतं?
ते सहा महिन्यापासून तर अं, kalwad दोन महिन्याची गाभण होईपर्यंत चालतं ग्रोवर.
दोन महिन्यापर्यंत.
आणि तिथपासून पुढे ती हिपर चालू करतो आपण तिला, तर ती आठ महिन्याची प्रेग्नेंट असेपर्यंत.
हा हा
आणि ज्यावेळेस तिला नववा महिना चालू होतो त्यावेळेस ट्रान्झॅक्शन ट्रान्झॅक्शन खाद्य वाचले नावाने चालू करतो आपण हिंदुस्थानचं.
हम्म ट्रान्झॅक्शन. आणि हिपर फीड किती किलो देत तुम्ही समजा?
हिपर दीड दीडच किलो देतो, दीड दीड किलो.
ते पण दीड दीड किलो. आणि ट्रान्झॅक्शन?
ट्रान्झॅक्शन पहिल्या हप्त्यात दीड दीड आणि दो- नंतर शेवट दोन दोन किलो देतो.
हा हा मित्रांनो, असं यांचं समजा सध्या कालवडीचं हे चालू आहे. आता हा कप्पा जसा बघितला आपण तर सर आता ह्या कप्प्यामध्ये कोणत्या kalwad ते पण सांग.
याच्यामध्ये सहा ते बारा महिन्यापर्यंतच्या kalwadi आहे. अं, म्हणजे इथं आपण दोन महिने गाभण होईपर्यंत kalwad ठेवतो या कप्प्यामध्ये.
ह्या कप्प्यामध्ये.
तर मग आता याच्यात गाभण आहे काही कालवडी?
हा हा याच्यामध्ये आता एक पंधरा दिवसापूर्वी एक दोन तीन कालवडी भरलेले आहेत आता.
हा हा हा. आणि सिमन वगैरे आता सध्या कोणतं भरताय तुम्ही कालवडीला?
सध्या हॅमर हॅमर भरतोय आता, हॅमर हॅमर चालू आहे.
हॅमरच भरताय. आणि डब्ल्यू डब्ल्यू एच वगैरे नाही भरत का आता सध्या?
नाही, डब्ल्यू डब्ल्यू एच नाही भरलं. सुरुवातीला काय झालं, एवढ्या मोठ्या स्टेजला जायचं आधी आपलं चांगला खालचा ब्रीडचा स्तर तयार केल्यानंतर डब्ल्यू डब्ल्यू भरू आपण एक दुसऱ्या तिसऱ्या जनरेशनला.
हा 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 बरोबर. मग आता सध्या यांना एबीएस चालू आहे समजा समोर बघ.
हा एबीएस हॅमर भरू. आता हे आरमाडाचे आहे सगळ्या कालवडी, ह्या स्वतः आरमाडाच्या आहे.
आणि या या स्वतः आरमाडाच्या आहे आणि यांना आता समोर
एबीएसच भरू राहिलो आपण.
एबीएस एबीएस पण आरमाडाच आहे ना?
हा एबीएस आरमाडा आहे, हॅमर पण आरमाडाचे, आरमाडा
आणि हॅमर पण एबीएस म्हणजे कंपनी आली, हॅमर म्हणजे बुल झाला.
बोल लावला,
आणि आता यांना समोर कोणतं लावलंय तुम्ही?
हॅमरचा बोल लावला, हॅमर हॅमरचा लावला.
हॅमरचा लावलेला आहे. आणि नाही या स्वतः कोणत्या याच्या आहे कालवडी?
ह्या स्वतः आरमाडाच्या कालवडी, एबीएस आरमाडा, आरमाडा बुलच्या कालवडी आणि त्यांना आपण आता हॅमर भरलोय.
आरमाडाच्या. हा राईट राईट, आरमाडा बुल हॅमर लावले, बरोबर मित्रांनो. आणि जसं तुम्ही आता हा पुढचा कप्पा बघताय, आता ह्या किती महिन्याच्या सर कालवड?
आता ह्या कालवडी ना ह्या प्रेग्नेंट आहे, दोन दोन तीन तीन महिने.
हा
जिथं आपण ज्या वेळेस तिथून कारवड रिसिव्ह झाली व कन्सिव्ह झाली, प्रेग्नेंट आहे आता, तर प्रेग्नेंट झाल्यानंतर तिला आपण इथं ठेवतो किती आठव्या महिन्यापर्यंत.
हा हा कन्सिव्ह झाली तर मग ह्या कप आठव्या महिन्यापर्यंत.
म्हणजे जोपर्यंत तिला ट्रान्झॅक्शन आपलं हिपर फीड चालू आहे ना तोपर्यंत तिला ह्या कप्प्यामध्ये ठेवतो.
हा हा म्हणजे कालवडी पूर्ण आता प्रेग्नेंट म्हणजे कन्फर्म आहे बा.
हे ह्या ह्या कन्फर्म आहे आता ह्या सगळ्या.
आता चेक वगैरे कधी करता तुम्ही?
त्यांना दोन महिन्यानंतर चेक करून घेतो आम्ही.
दोन महिन्यानंतर.
हा
तर जसं सर मी बघतो आता प्रत्येक तुम्ही असं वेगवेगळे कंपार्टमेंट केलेले, म्हणजे याचा फायदा तुम्हाला कसं होतो म्हणजे?
यांचा चारा आणि पशुखाद्य देण्यासाठी स्वतंत्र नियोजन, प्रत्येक स्टेजला सेपरेट पशु आहार आहे ना, त्याच्यामुळं त्यांना पशुखाद्य देण्यासाठी सेपरेट नियोजन.
हा हा बरोबर, पशुखाद्य, राईट राईट राईट. आणि मित्रांनो जसं का आता हा कप्पा बघताय तुम्ही,
हा आता नवा महिना चालू आहे यांना आता.
तर मित्रांनो आता याच्यात ज्या कालवडी दिसताय तुम्हाला म्हणजे फर्स्ट टाइमरच आहे ना, हिपर आहे समजा.
हा फर्स्ट टाइमर आहे ही पर पर हा
आणि यांना आता खाली व्हायला एक एक महिना बाकी, हे तुम्ही स्वतः घरी तयार केलेलं आहे.
एक एक महिना बाकी आहे आता. हा हा
आता ह्या कोणकोणत्या सिमनच्या सर कालवडी?
आता ह्या आहे ना, हे आपलं बायफच्या सिमेंटच्या आहे, आकाशदीप आणि आम्रपालच्या ह्या कालवडी ह्या ह्या सगळ्या
हम्म आकाशदीप, आम्रपालच्या, या सगळ्या. आणि यांना आता समोर कोणतं लावलं तुम्ही?
यांना सगळ्यांना हॅमर भरलेले आहे आता मी सगळ्यांना हॅमर भरलेले आहे.
सगळ्याला हॅमर भरले, एबीएस सेक्सेड.
सेक्शन
हॅमरची काय रेट आहे बरं आता?
हॅमर साधारणतः एक पंधराशे रुपयाला जाते सेक्सेल सिमेंट, आणि कन्व्हेन्शन साधारणतः साडेपाचशे रुपयाच्या आसपास जाते.
सेक्सेड का? सेक्सेड. आणि जसं तुम्ही सिमन भरता आता तर साधारण गाभण राहायचं म्हणजे किती सिमन तुम्हाला सरासरी लागतं असं?
हा ज्या पहिलं रू कालवड म्हणजे ज्या आम्ही कालवड हिपर गाभण करतो ना सेक्शनने, त्याचा जवळजवळ पंच्याण्णव टक्के गाभण राहण्यात आहे.
हम्म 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 नाही ते तर काल राहता का पंच्याण्णव टक्के?
हो पंच्याण्णव टक्के.
तरी दोन सिमन का एका त्याच्यामध्ये
नाही नाही, एक एकाच सिमेंटमध्ये एक साधारणतः दहा ते पंधरा कालवडीमध्ये एखादी कालवड रिपीट होती फक्त, दुसऱ्या सिमेंट लागतं कालवडींना
रिपीट होती. आणि त्याचा राज काय म्हणजे काय करता तुम्ही बा वेगळं काही मिनरल मिक्सचर वगैरे काही देता
नाही. वेगळं काय मिनरल मिक्सचर वगैरे काहीच नाही, सगळं रेग्युलर त्यांना हे पशु आहार चालू आहे त्याच्यातूनच सगळं.
पशुआहार, त्यामुळे ते रिपीट वगैरे व्हायचं कारण म्हणजे दहा मधून एखादी कालवड झालीच झाली, नाही तर फर्स्ट टाइमलाच राहते.
हा नाही, कालवडीन रिपीट अजिबात प्रमाण नाही झाली तर होती किंवा होतही नाही, फर्स्ट टायमाला राहून जातं सगळं.
आणि तुम्ही वजनावर करता का वयानुसार?
वजन आणि वय दोन्ही पण दोन्ही पण.
दोन्ही पण. तरी साधारण वय
दहा महिन्यामध्ये तिथं तीनशे किलो वजन झालंच पाहिजे. साधारणतः बारा महिन्यात सव्वा तीनशे साडेतीनशे किलो वजन झालं का आपण भरून टाकतो तिला.
झालं पाहिजे, भरून टाक. तर जसं मित्रांनो तुम्ही बघितलं हा कप्पाच झाला. आणि सर जसं मी तिकडे बघतोय ते एक कप्पा आहे छोटा, ते तिकडं त्यांचा काय विषय आता?
हा हा तिकडं तीन महिन्यापर्यंत आपण त्याच्यामध्ये काप सांभाळतो.
तर मित्रांनो तुम्हाला दाखवतो मी, चला गौरव. आता मित्रांनो आलं मित्रांनो, जसं आता ही kalwad बघते, आता ही कोणत्या सिमनची सर?
ही हॅमरची.
हॅमरची का?
हो, ही दीड महिने झाली आता.
आता किती दिवसाची? दीड महिन्याची. मग यांना आता काफ स्टार्टर आणि वल्ला चारा आहे का?
ड्राय मॅटर मध्ये वाळेल चारा आहे सगळा तो वाळेल वाळेलच आहे.
हे लसूण घास वाळेल मध्ये मित्रांनो तुम्ही बघू शकता, हे आता याच्यात काफ स्टार्टर आहे आणि लसूण घास वाळलेला आहे आणि पाणी कंटिन्यू समजा.
हा, काप स्टार्टर पाणी कंटिन्यू असतं.
पाणी किती दिवसानंतर ठेवता तुम्ही?
एक पाच दिवसानंतर, पाच ते दहा दिवसानंतर पाणी चालू करतो आम्ही त्यांना.
आणि आणि आता हिला दूध किती चालू आहे
हिला आता सध्या पाच लिटर दूध चालू आहे, सकाळी अडीच आणि संध्याकाळी अडीच.
संध्याकाळी? आता मित्रांनो हा दुसरा कप्पा आहे, तुम्ही बघू शकता एकदम सिस्टमॅटिक यांना कप्पे केलेले कालवडीसाठी. आता ही एक kalwad आहे सर, ही कोणत्या सिमनची आता?
ही पण हॅमरचीच आहे.
आता ही किती महिन्याची?
ही एक महिन्याची झाली आता.
एक महिन्याची.
हा,
आणि हिला आता लसूण घास नाही चालू
नाही अजून नाही, अजून एक वीस एक पंधरा वीस दिवस नाही.
वीस एक फक्त. आता हे काफ स्टार्टर आणि हे कंटिन्यू चोवीस तास त्यांच्या समोर राहतात पाणी आणि काफ स्टार्टर.
काप स्टार्टर आहे तिला. हा, त्यांच्या समोर पाणी आणि काप स्टार्टर.
आणि हे जसं आता दुधीला किती चालू आहे सध्या?
हिला सहा लिटर दूध चालू आहे आता.
आणि हे कोणत्या कंपनीचं वापरतो मी?
हिंदुस्तान स्वीट्स कंपनीचं काप स्टार्टर आहे.
हिंदू. चांगला आहे रिझल्ट त्याचा?
एक नंबर रिझल्ट आहे. आता मी जवळजवळ दहा वर्ष झाली तेव्हापासून हेच वापरतोय.
आणि त्याची प्राइस काय सांगते का सर?
नऊशे पंच्याहत्तर ते एक हजारच्या दरम्यान पंचवीस किलोची बॅग मिळते.
पंचवीस किलो. आणि गाईसाठीच जे येतं ते, हा त्याचा रेट काय आहे गाईसाठीचे जे?
सगळं हिंदुस्तान कंपनीचं वापरतो आपण. ते आता मी रत्नराज वापरतो. रत्नराज मला साधारणतः सतराशे पन्नास रुपयाच्या आसपास मिळतं.
हा हा सतराशे पन्नास रुपये, पन्नास केजी ना?
हा,
आता दोनच आहे का?
दोनच दोनच.
तर मित्रांनो आता इकडं म्हणजे जसं नवीन kalwad येते लगेच तुम्ही अलग करता का? जसं झाल्या झाल्या फक्त स्टार्टिंगला एक हप्ता समजा गाई चाटू ते उस्तर, नंतर डायरेक्ट इकडं.
हा, अलग करतो. हा हा, सेपरेट सेपरेट नियोजन. हा हा,
आणि दूध तुम्ही बॉटलनच पाजता मग.
बॉटल ना पाजतो.
तर मित्रांनो इकडं आता सध्या दोनच kalwad आहे. आता तुम्हाला परत इकडल्या गाई दाखवतो, मग आपला व्हिडिओ हे होईल. आणि तुम्हाला जे मिल्किंग पार्लर केलेलं आहे ना ते पण दाखवतो, त्याची सिस्टीम कशी काय.
तर सर आता हे कुट्टी मशीन कोणत्या कंपनीचं यूज करता तुम्ही?
हे सरदार कंपनीचं कुट्टी मशीन आहे.
सरदार. म्हणजे एका टायमाला समजा किती एक तासामध्ये किती चारा वगैरे?
एक तासामध्ये दोन टन चारा कुट्टी करतं ते.
दोन टन. आणि प्राइस वगैरे काय किती मध्ये घेतलं तुम्ही?
याची आता प्राईस इंजिन आणि ते धरून जातं एक सव्वा लाखाच्या आसपास जात आहे.
सव्वा लाखाच्या आसपास. तर मित्रांनो जसं आपण पूर्ण कालवडीचं नियोजन तर बघितलं, आता हे गाई सर, आता गाईच्या अलग अलग कप्पे म्हणजे कसं आहे आता?
आता इकडे सगळ्या मिल्किंगच्या गाई आहेत. आता
आता ह्या मिल्किंगच्या आहे पूर्ण. आता याच्यात समजा दूध वगैरे किती जात तुमचं टोटल
माझा आता सध्या एक साडेसहाशे लिटरच्या आसपास दूध जात आहे आता.
दिवसाचं दोन्ही टायमात?
हा, साडेसहाशे सातशे पर्यंत चालू असतं.
आणि हायेस्ट समजा पस्तीस लिटर पर्यंत काय, म्हणजे तुम्ही पूर्ण घरी तयार केलेलं आहे?
हो हो, सगळ्या घरच्या गाई. आता याच्यात एक सुद्धा काय बाजारातली नाही.
आणि सिमन वगैरे कोणकोणते आहे बा असं?
आता हे सुरुवातीचे आपले समजा लोकल सिमेन आहे, पण माझ्या या ब्रीडच्या कारुडे ते आता इकडे आहे समजा.
हा हा. आणि चाऱ्यामध्ये तुम्ही काय देता आता?
चाऱ्यामध्ये नेपियर, ड्राय मॅटरमध्ये वाळेल भुस्सा आणि लसूण घास आणि मुरघास.
हम्म. हा, मुरघास दाण्यासहित, दाण्यासहित.
हा मकाचा दाण्याचं,
आणि ड्राय मॅटर भुसा कोणता देता?
सोयाबीन आणि गव्हाचा.
सोयाबीन गव्हाचा मिक्स. ही पूर्ण समजायच्यात. आता हे जसं तुम्ही बघू शकता मित्रांनो, आता हे तुमचं शेड केलेलं आहे तुम्ही, याची साईज वगैरे कशी सर?
आता ह्या शेडची साईज आहे दोनशे बाय सत्तर फूट आहे.
दोनशे बाय सत्तर फूट.
हो,
आणि ही जी गव्हाणे समजा स्पेस सोडलेला तुम्ही, हा हा पंधरा.
हा पंधरा फुटाचा आहे,
आणि ही जी गव्हाणे सर ही
ही दोन फुटाची,
मित्रांनो ही दोन फुटाची, आणि हिची अशी ही किती खोली?
खोली नऊ इंच आहे.
नऊ इंच समजा. म्हणजे मित्रांनो असं पलीकडून राहून गाई आरामशीर चारा खाऊ शकता. आणि पलीकडून अशी हाईट तेवढीच येते ना, नऊ इंच.
हा प्लेन आहे.
तर असा विषय आहे मित्रांनो, बघू शकता. बाकी आपण तुम्हाला आता मिल्किंग पार्लर दाखवतो, तेवढं राहिले त्याबाबत आपण माहिती घेऊया. मित्रांनो जसं आता हे मिल्किंग पार्लर बघू शकता. सर आता याचं कसं केलेलं आहे तुम्ही नेमकं, सिस्टीम वगैरे कशी आहे?
आता हे दिलावल कंपनीचं चार क्लस्टरचं मिल्किंग पार्लर आहे.
हा हा
इथं एक माणूस ऍट अ टाइम चार गाय पिळतो आणि चार गाय वेटिंगला असतात दोन साईडना.
हा हा
तर एकच माणूस साधारणतः पस्तीस चाळीस गायांचं मिल्किंग साधारणतः एक तासामध्ये करतो.
करतो समजा.
हा, इथं
आणि ऍट अ टाइम समजा चार गाई दुधाला आणि चार गाई वेटिंगला राहत.
वेटिंगला असतात,
आणि असं होऊन मग इकडं परत गोट्यात चालले आता त्या रॅपनं, आणि ह्या रॅपनं चारा.
ते रॅम्पने वर येतात आणि ह्या रॅम्पने चारा खायला जातात.
आणि स्टोअर वगैरे कुठं होतं आपलं दूध?
हे इथं ही टाकी इथं स्टोअर होतं, त्याला सेन्सर आहे.
दहा लिटर दूध झालं की ते दूध त्याच्यातून ते उचलतं आणि तिकडं आपला टँक आहे, त्या टँकमध्ये दूध जमा होतं.
हा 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 ते कूलर आहे का?
नाही, कूलर नाही घेतला.
चिलर वगैरे?
नाही, चिल्लर नाही, चिल्लर परवडत नाही. पाय
डायरेक्ट दूध वगैरे कुठं देता तुम्ही आता?
दूर आता अनिल रोज मोठे बाबा दूध संकलन केंद्र कोलारला पोहोच करतो आम्ही आता.
भाव वगैरे काय पडतं सध्या?
आता तीन पाच अठ्ठावीस रुपये रेट आहे आता.
अठ्ठावीस आहे. आणि याला तुम्हाला खर्च किती आला साधारण पूर्ण मिल्किंग पार्लर?
हे मिल्किंग पार्लर सर पंचवीस लाख रुपये खर्च आला.
पंचवीस लाख. आणि हा एरिया किती सर असा हे मिल्किंग पार्लरचा फक्त?
मिल्किंग पार्लर तर एरिया असं नाही, साधारणतः पाचशे गुंठ्याचा.
पाच एक गुंठ समजा आणि पंचवीस लाख रुपये खर्च आला.
हो,
तर मित्रांनो असा विषय तुम्ही बघू शकता, पूर्ण सिस्टमॅटिक आधुनिक पद्धतीने केलेलं आहे ना. तुम्हाला गोठा वगैरे गायची सगळी माहिती दिली. सर धन्यवाद तुम्ही माहिती दिल्याबद्दल.
धन्यवाद.